ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहने परिसरातील उल्हास नदी पाण्याच्या पात्रात पडलेला जलपर्णीचा विळखा काढण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला मुहूर्त गवसलाय. नदी प्रदूषित करणारी जलपर्णी काढण्याच्या मागणीसाठी मी कल्याणकर संस्थेच्या वतीने माजी नगरसेवक नितीन निकम यांनी 10 दिवस नदीपात्रात आंदोलन केलं होतं. या आंदोलनानंतर लवकरच जलपर्णी हटवण्याचं आश्वासन राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलं होतं. आता महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या माध्यमातून ही जलपर्णी हटवली जाणार आहे. आज सकाळीच उल्हास नदी पात्रातील जलपर्णी काढण्यासाठी एका मशीनद्वारे काम सुरू करण्यात आलंय. ही जलपर्णी काढण्यासाठी 2 मशीन मागवण्यात आल्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली. या 2 मशीनच्या माध्यमातून युद्धपातळीवर जलपर्णी काढली जाणार असल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या वतीने मशिनरी कार्यान्वित करण्यात आल्या असून यातील पहिल्या मशिनरीच्या मदतीने उल्हास नदीतील जलपर्णी काढण्याचं काम आजपासून सुरू झालंय. मात्र या नदीत येणारे सांडपाण्याचा बंदोबस्त करणे हाच जलपर्णीमुक्त नदीपात्र करण्याचा उपाय असल्याचं मी कल्याणकर संस्थेचे नितीन निकम यांनी सांगितलंय. पर्यावरण प्रेमींनी सांडपाण्यावर प्रक्रिया करण्यासाठी वेळ लागणार असल्यास हे सांडपाणी नदीकिनारी पाईपलाईन बसवून त्याद्वारे बंधाऱ्याच्या पलीकडील खाडीच्या भागात सोडण्याचा पर्याय सुचवला असून या पर्यायावर विचार करण्याच्या सूचना नगरविकास सचिवांनी दिल्यात.
मी कल्याणकर सामाजिक संस्था गेल्या 9 वर्षांपासून ही उल्हास नदी प्रदूषणमुक्त व्हावी, या नदीतील जलपर्णी काढावी, इथले सांडपाण्याचे केमिकलचे जे नाले आहेत हे बंद व्हावेत याची सातत्याने आंदोलन करत आहेत. आत्ताच मागे जेव्हा आमचं आंदोलन होतं तेव्हा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली MMRD येथे एक मोठी बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीला महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी आसिम गुप्ता सर असोत किंवा जिल्हाधिकारी असोत, कमिशनर असोत, संबंधित सर्व अधिकाऱ्यांची एक मिटिंग झाली होती व त्यात असं ठरलं होतं की महाराष्ट्रातली जवळपास सर्वच नद्या ह्या प्रदूषित आहेत, सर्वच नद्यांमध्ये जलपर्णीची समस्या आहे. त्याच्यामुळे ह्या जलपर्णीचा कायमस्वरूपी याच्या उपाययोजना करण्यासाठी MPCB हे 10 मशीन हे पूर्ण महाराष्ट्रासाठी भाडेतत्वावर घेणार आहे. म्हणजे आंदोलनाचं एक फलित झालं की नुसतं उल्हास नदी किंवा वालधुनी नदीच नाही तर महाराष्ट्रात जेवढ्याही नद्या प्रदूषित आहेत, जिथं जलपर्णी, त्याच्यासाठी ह्या नद्या ह्या 10 मशीन ज्या मागवण्यात येणार आहेत त्यातली ही पहिली मशीन आहे जी उल्हास नदीत आज आपण ती जलपर्णी काढण्यासाठी इथं घेऊन आलेलो आहोत. तसेच ज्या ह्या नदी प्रदूषण होण्याचं जे सर्वात मोठं कारण आहे म्हणजे दूषित प्रदूषणाचे जे नाले, सांडपाण्याचे नाले असो, केमिकलचे नाले असोत किंवा तर ह्या नेहमी याच्यावर उपाययोजना करण्यासाठी नेहमी महानगरपालिका असो किंवा तुमच्या नगरपालिका असो किंवा जिल्हा परिषद असो, त्यांच्याकडे निधीची कमतरता असते. जी 28 मार्चला जी खासदार श्रीकांत शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली जी मिटिंग झाली त्यात असं ठरलं होतं की महाराष्ट्रातली जेवढ्याही नद्या आहेत या नद्यांमध्ये हे जे नाल्यांचं समजा प्रदूषण रोखायचं असेल तर त्याला लागणारा मग तो STP plant असतो किंवा कुठल्या एजन्सीमार्फत कुठली उपाययोजना करायची याचा सर्व खर्च उचलण्याची जबाबदारी ही MPCBच्या अध्यक्ष त्या टायमाला सिद्धेश रामदास कदम सर होते, त्यांनी जबाबदारी घेतली. त्याच्यामुळे मी या आज ही जी मशीन आली याद्वारे महाराष्ट्रातील सर्व नागरिकांना सांगतोय की जिथे जिथे तुमच्या नद्या प्रदूषित असेल त्यांनी MPCBच्या अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करा व आता सर्व यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध आहेत, लागणारा निधी आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्यापुढे आपल्या महाराष्ट्रातील नद्या अशा प्रदूषणमुक्त न होता आम्हाला शुद्ध पाणी मिळतील अशा नद्या आपण वाचूया. चला ना नदी वाचूया या उपक्रमांतर्गत पूर्ण महाराष्ट्रातील सर्व जागरूक नदीप्रेमींनी याचा नक्कीच या ज्या सिस्टीम आहेत यांचा नक्की वापर करून घ्यावा. धन्यवाद.
दरम्यान तुर्तास उल्हास नदी पात्रावर पसरलेली जलपर्णी काढण्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला जबाबदारी देण्यात आली असून संबंधित प्राधिकरणाकडून यासाठी ठेकेदार नियुक्त करण्यात आला. या दोन मशीनच्या माध्यमातून युद्धपातळीवरही जलपर्णी नदी पात्रातून बाहेर काढत नदीची सुटका करण्याचं काम सुरू करण्यात आलंय. जलपर्णी काढण्याचं काम वेगाने सुरू होणार असून येत्या काही दिवसाच्या कालावधीत नदीपात्र जलपर्णीमुक्त करणार असल्याचं प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.